हॅलो मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मी आज तुमच्याबरोबर एक आगळी वेगळी रेसिपी शेअर करणार आहे. तर बघा, आपल्या सगळ्यांच्या घरी शिळी भाकरी किंवा शिळी चपाती तर ही शिल्लक राहतेच. तर आपण ती काय करतो, तर अशी शिळी भाकरी खाऊ वाटत नाही, तर आपण त्याचे आज मस्तपैकी पोह्यांसारखे तुकडे बनवणार आहोत, पोह्यांसारखेच. त्यामध्ये आपण बघा, पहिले आपण भाकरी चांगली बारीक करून घेऊया. बारीक करून घेतल्यानंतर इथं मिक्सरमध्ये थोडीशी बारीक करून घेऊया, म्हणजे चांगल्या प्रकारे बारीक होईल. पण इथे ना काय झाले, माझा मिक्सरच बिघडला आणि मिक्सर कडकड कडकड वाजला आणि त्यातलं एक जो पाता आहे त्या ह्याच्यातला मिक्सरच्या भांड्यातला तोच तुटला बरं का. काय करू आता बघा ना, करायला जाते एक आणि होतं एक. आता माझा परत खर्च वाढला, ते मिक्सरचं भांडं नवीन घ्यावं लागेल. पण नशीब की ते तुकडे बारीक झाले, पण जास्त असे काही बारीक नव्हते, म्हणजे अशी बारीक जास्त कडक काही भाकरी नव्हती, रात्रीचीच होती शिळी भाकरी. पण काय आहे ना की ते अगोदरच जरा खूप दिवस झाले त्या मिक्सरच्या भांड्याला, त्याच्यामुळं ते जरा तसं तुटलं ते. तर जाऊ द्या, नवीन घेते मी आता, काय करू मग आता. पण भाकरी तर बारीक झाल्या, त्याच्यामध्ये चांगल्या बारीक होतात, हातानेही बारीक होतात, पण काय आहे ना, मिक्सरमध्ये मस्तपैकी पूर्ण एकदम बारीक मस्त होतात, मऊ चुटूक. थोडंसं त्याच्यावर मी पाण्याचा शिंतोडा मारला आणि कांदा, टमॅटो, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे बारीक चिरून टाकली, मस्त जिरी मोहरीची फोडणी दिली आणि मग नंतर त्याला चांगला लाल होऊ दिला कांदा वगैरे सगळं मस्तपैकी, आणि मग नंतरून मग त्यामध्ये तुकडे टाकले. इथे बघा, थोडीशी परत वरून कोथिंबीर पण टाकली मी. आणि आता त्याला थोडा वेळ आपण काय करूया, झाकण ठेवून मग मी ही केलं. आणि मग इथे बघा, गरम गरम सर्व करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक.